हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल. मी रॉयल शेतकरी 9798 चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत सालपापडी. त्याच्यासाठी मी हे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. ते एक 4 ते 5 दिवस भिजवून दळून घेतलेलं आहे. आणि आता आपण ते कसं भिजवायचं आणि पापड्या कशा करायच्या हे आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल, थोडंसं मीठ घालणार आहोत आणि थोडंसं थोडं थोडं पाणी घेत ते मळून घ्यायचं. मध्ये थोडं पाणी घेत घेत ते आपण थोडंसं पातळ करून घ्यायचं. एकदमही पातळ करायचं नाही, थोडंसं दाटसर असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पापडखार नाही वापरला तरी चालतो. तिळ्याऐवजी जिरे किंवा जिरे वापरले तरी चालते किंवा खसखसही वापरली तरी चालेल. आपण हे पीठ जरी रात्री भिजवत घातलं तरी चालेल, त्यामुळे पापडे मोडत नाही. एकदम असं दाटसर घ्यायचं, एकदम पातळ नाही करायचं. जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडं आपण पाणी ॲड केलं तरी चालेल. खरं पीठ तयार करताना थोडं थोडं पाणी घेतच ते पीठ तयार करायचं. असं एकदम जर पाणी घातलं तर ते पातळ होऊन जाईल. आपल्या पापडीसाठी पीठ तयार आहे. त्यामध्ये मी थोडासा कलर पण ॲड करणार आहे. कोणताही कलर घेतला तरी चालेल. एकदम दाट करून घ्यायचं हे पीठ, एकदम घट्ट असावं. हे आपण एक तास ते 1-2 तास आपण भिजवत ठेवायचं आहे, त्यामुळे पापडी मोडत नाही, व्यवस्थित छान येते. छोटे छोटे ताटे घेतलेले आहेत. पापड्या करत असताना ताटाला जर त्या चिकटत असतील तर त्याला थोडंसं एक तेलाचं थोडंसं एकदम थोडंसं असं बोट लावून परत ओल्या कापडानं थोडंसं पुसून घ्यायचं. हे सगळ्या ताटाला तुम्ही केलं तरी चालेल, त्यामुळे पापडी ताटाला चिकटत नाही. हे ट्रिक नक्की वापरून बघा, तुमची पापडी एकही खराब होणार नाही. आणि हे कापड मी भिजवून घेतले.
एकदम छान शिजलेली आहे. ती पूर्ण थंड होऊ द्यायची आणि मगच काढायची. गरम असेल तर ती तुटून जाते. ह्याला पाण्यामध्ये ठेवायची गरज नाही. तसंच जर तुम्ही थंड झाल्यानंतर काढला तरीही चालेल. ते आता काढून घेऊया. एकदम पातळ होतात ह्या पापड्या, त्याला पाण्यामध्ये घालून काढायची गरज नाही. आणि ह्या चटकन पापड्या होतात. व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. किती छान पातळ झाल्यात बघा पापड्या. ताटावरती पीठ घेताना प्रत्येक वेळी हे ताट पुसून घ्यायचं, नाहीतर ताटाला मग पापडी चिकटते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एकदम छान अशा पातळ होतात.
चटचट अशा पापड्या अशा तयार आहेत, एकदम पातळ. एकदम पातळ होतात ह्या. ती थोडीशी थंड करायची, मग काढायला घ्यायची. ह्याला पाण्यामध्ये ठेवायची काहीच गरज नाही, एकदम सहज निघते. आणि पापडेही चटचट होतात. व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पापडीचं पीठ जरी तुम्ही रात्री भिजत घातला तरीही चालेल, म्हणजे आंबत वगैरे काहीच नाही, व्यवस्थित भिजलं जातं. जास्त वेळ त्याला भिजण्यासाठी मिळतो. आणि जे वरती जे पाणी आले, हे पापडीचं पीठ तुम्ही रात्री जरी भिजत घातला तरीही चालेल, म्हणजे आंबत वगैरे काही नाही. दुसरी दिवशी करताना त्याच्यावरती जे पाणी आलेलं असतं ते जरी तुम्ही काढून काढून टाकायचं आणि ते जे पीठ आहे ते व्यवस्थित हलवून करायला घेतलं तरी चालेल. रात्री भिजत घातल्याने पापडी एकही मोडत नाही. एकदम पातळ होतात पापड्या.
पापड्या वर्षभर टिकतील अशा रेशनच्या तांदळाच्या सालपापड्या त्या एकदम पातळ आहेत, चौपट फुगतील अशा आहेत. व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.